नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आयोजित केली जातात, पण छत्रपतींच्या चरित्रावरती आजपर्यंत एकही साहित्य संमेलन आयोजित झालेलं नाही. दुसरा विषय, कुठल्याही साहित्य संमेलनामध्ये छत्रपतींविषयी एकही वाक्याचा कुठलाही प्रस्ताव, कुठलाही ठराव पारित करण्यात आलेला नाही. मराठीमध्ये 548 लेखकांनी छत्रपतींचं चरित्र लिहिलं आहे. गड, कोट, किल्ले यांचं वेगळं, सैनिकांचे वेगळे, त्यांच्या परिवाराचे वेगळे, असं जर सगळं केलं तर कमी जास्त एक 8,000हून पुस्तकं छत्रपतींच्या परिवाराशी, भावविश्वाशी निगडित आहेत. प्रत्येक भाषेला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला शिवाजीराजांविषयी आदर आहे. पण हे सगळं पाहत असताना छत्रपतींवरती निर्माण झालेलं साहित्य एका ठिकाणी कधीतरी आलं पाहिजे आणि त्याचं एक मंथन झालं पाहिजे आणि त्या मंथनातून सकारात्मक रीतीने वास्तववादी इतिहास छत्रपतींच्या समोर आला पाहिजे. हा उद्देश ठेवून इतिहास प्रबोधन संस्था, नूतन मराठा महाविद्यालय जळगाव, साहित्य भारती महाराष्ट्र प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जगातलं पहिलं श्री शिवचरित्र साहित्य संमेलन 26 जून ते 29 जून दरम्यान आपण जळगावला घेतो. काय या संमेलनाचं वैशिष्ट्य? 6 जून 1674 साली रायगडावरती जगाच्या पाठीवरती राजांचा राज्याभिषेक झाला. ज्या वेळेस जी काही सरदार घराणी त्या समारोपाला उपस्थित होती त्या सर्वांचे वारसदार 350 वर्षानंतर आपण जळगाव नगरीमध्ये आमंत्रित केलेले आहे. तान्हाजी मालुसरे, इसाजी कंक, गोदाजी जगताप, सूर्याजी काकडे, अन्य आणखीन अशी सगळीच जवळजवळ 75 राजघराण्यातल्या 75 सरदार घराण्यांच्या वारसदारांना आपण त्या संमेलनाला आमंत्रित केलं आहे. दुसरी गोष्ट, या संमेलनाला चारही गादींचे छत्रपती म्हणजे सातारा, तंजावर, कोल्हापूर, नागपूर या चारही गाद्यांचे छत्रपती या संमेलनाला उपस्थित असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, या संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत ते विश्वातल्या पहिल्या शिवचरित्र साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. नागपूरचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक, ज्यांनी शककर्ते शिवराय लिहिलं असे विजयराव देशमुख, ज्यांना आज आपण सद्गुरुदास महाराज म्हणून सगळ्यांना ओळखतो. या संमेलनाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत सातारा गादीचे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. 7 प्रदर्शनं, शस्त्र, चित्र, नाणी, आरमार, विरगळ, समाध्या आणि पगडी या 7 प्रकारच्या प्रदर्शनांचं आपण तिथे आयोजन केलं आहे. जगातली सगळ्यात छोटी पगडी ही करंगळीच्या आकाराची आहे आणि सगळ्यात मोठी पगडी 22 इंचाची आहे.
जगात 4 कोटी रुपयाचा शिवकालीन नाणी संग्रह असलेले किशोरजी चंडक सोलापूर यांचं नाणी संग्रहालय आपण त्या संमेलनामध्ये आयोजित करतो. दुसरा विषय, आपण या साहित्य संमेलनामध्ये 75 सरदार घराण्यांचे चेहरे कसे होते, तानाजी मालुसरे कसे दिसायचे, येसाजी कंक कसे दिसायचे, असे 75 सरदारांचे फ्लेक्स आपण तिथे लावणार आहोत. प्रत्येकाचं स्वतंत्र आहे, प्रत्येकाचे चेहरा आहे. आपण तिथे 5 सेल्फी पॉईंट्स ठेवले आहेत की छत्रपतींच्या काळामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या त्या. एक वैशिष्ट्य आणखीन की आपण 4 शाहिरी कार्यक्रम ठेवले आहेत. त्या शाहिरी कार्यक्रमांमध्ये आज शाहिरी करतो असं नाही, तर छत्रपतींच्या दरबारामध्ये जे कोणी शाहिरी गोंधळ कार्यक्रम करायचे त्यांचे आजचे वारसदार शोधून आपण त्यांना त्यांना आपण ते व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. शिवरायांचा पहिला पोवाडा लिहिणारे अज्ञानदास यांचे वारसदार हरिदास शिंदे हे त्या संमेलनाला शिवकालातील लोप पावत चाललेल्या कला, आपल्याला बहिर्जी नाईक माहिती आहे. आग्र्याहून निघालेली बातमी काही तासामध्ये राजगडावर पोहोचते, ती त्या भाषांच्या माध्यमातून पोहोचते. त्या भाषा आहेत 18 भाषा. त्या 18 भाषांपैकी सामान्य जनतेला किती माहिती आहे माहीत नाही, मला 3च माहिती आहे, नेत्रपल्लवी, करपल्लवी आणि ध्वनिपल्लवी. अशा 18 भाषांचं सादरीकरण आपण त्या संमेलनामध्ये आयोजित करतो. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बावणे नावाचे गोंधळी त्यांच्या दरबारामध्ये गोंधळ घालायचे. इतिहास साक्षीदार आहे. त्या रायगडाच्या होळी माथ्यावरती त्या शिरकाई देवीच्या मंदिराच्या आवारामध्ये ते बावणे सरकार गोंधळ घालायचे. त्यांचेच आजचे वारसदार रामदास कदम परभणीकर, आपण त्यांना या गोंधळ घालण्यासाठी बोलवलेलं आहे. आपण या छत्रपतींच्या चरित्राचं संमेलन घेत असताना आपण 5 विषय टाळलेले आहेत. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटं, आग्र्याहून सुटका, दक्षिण दिग्विजय आणि राज्याभिषेक. या 5 घटना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नाही. याच्याही पलीकडे खूप मोठा छत्रपतींचा इतिहास आहे. आणि छत्रपतींनी इतक्या मोठ्या लढाया केल्या, इतकं मोठं साम्राज्य उभं केलं, ते विदाऊट मॅपिंग केलं असेल का? आपण आपल्या घराचं बांधकाम करताना सुद्धा आराखडा तयार करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना अवगत असलेलं नकाशा तंत्र हा विषय आपल्यासमोर घेऊन या संमेलनाच्या माध्यमातून आपण येतो. एखादा व्यक्ती जन्माला येतो आणि जन्माला आल्यानंतर समाजामध्ये किती मोठं परिवर्तन होतं. छत्रपती शिवाजी महाराज 1630ला जन्माला आले, 1680ला गेले, पण शिवकाळातील शिवोत्तर काळातील शिवसाहित्य, शिवोत्तर काळातील संत साहित्य आणि शिवपूर्व काळातील संत साहित्य याच्यामध्ये कसा बदल होत गेला, याच्यामध्ये माणसाची, समाजाची, संतांची, विचारकांची, बुद्धिवंतांची आणि चिंतकांची कशी भूमिका बदलत गेली, आपण या संमेलनाच्या अगदी पहिल्या सत्रामध्ये आपण सांगणार आहोत. राज्याभिषेकाची गरज हा एक परिसंवाद आहे. त्या परिसंवादामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक त्याच तारखेला का केला, काही दिवस मागे पुढे करू शकले नसते का?
काही दिवस, काही वर्षानंतर करू शकले नसते का? तो
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.